निवडणुका जवळ आल्या की एक विषय नेहमी चर्चेला येतो, तो म्हणजे SC, ST आणि ओबीसीचं मतदान यावर्षी नेमकं कोणाला जाणार? आताही तोच विषय चर्चेला आहे, कारण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि या वर्गाला खुश करण्याचा प्रयत्न सर्वच राजकीय पक्षाकडून केला जातो आहे. देश पातळीवरच्या निवडणुका असो किंवा राज्य पातळीवरच्या निवडणुका असो, याच्यामध्ये SC, ST, ओबीसीची सातत्याने चर्चा होते. याचा अर्थ असा आहे की SC, ST आणि ओबीसी हा निर्णायक घटक आहे निवडणुकामधला. परंतु हे SC, ST आणि ओबीसीला माहीतच नसतं आणि त्याच्यामुळं वारं कुणीकडे आहे हे बघून मतदान करण्याची सवय आपल्याला लागलेली आहे. आणि म्हणून SC, ST, OBC या तिन्ही वर्गानं नेहमी याची चर्चा केली पाहिजे की नेमकं येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या सत्तेचा नेमका वाटा काय असणार आहे. जो राजकीय पक्ष आपल्याला आपल्या सत्तेमध्ये वाटा देईल त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, कारण आपण जोपर्यंत सत्तेमध्ये जाऊन बसणार नाही तोपर्यंत आपलं कोणीही भलं करू शकणार नाही. तुम्हाला किती जरी आश्वासनं दिले तरी तुमचं कोणीही भलं करू शकणार नाही आणि त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या सत्तेमधला वाटा मागितला पाहिजे. आता हे मी का सांगतो आहे, कारण याची जाणीव आत्ता कुठे 75 वर्षानंतर काँग्रेस पक्षाला झालेली आहे आणि काँग्रेस पक्षाकडून Rahul Gandhiच्या माध्यमातून जी भाषा सातत्याने केली जाते आहे ती भाषा ही सत्तेतल्या वाट्याची आहे. आणि म्हणून Rahul Gandhiंनी आता जे काही ऑल इंडिया काँग्रेस कमिटीची बैठक झालेली आहे त्या काँग्रेसच्या कमिटीमध्ये जवळपास 75 वेगवेगळ्या राज्यामधले जे सचिव पदावर काम करणारे आहेत त्यांच्या नियुक्त्या काँग्रेस कमिटीने केलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये Rahul Gandhiंनी असं म्हटलेलं आहे की ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमध्ये SC, ST आणि ओबीसीचा वाटा आता 60% असेल. म्हणजेच जे 75 सचिव निवडण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या राज्यासाठी त्याच्यामध्ये जवळपास SC, ST आणि ओबीसीचे जवळपास 60% सचिव हे याच्यामध्ये असणार आहेत. असं का होते? त्याचं कारण असं आहे की SC, ST, OBC हा समाज कोणत्याही निवडणुकीमधला निर्णायक समाज आहे. तो समाज ज्या पाठीशी उभा राहतो तो राजकीय पक्ष या देशामध्ये सत्तेत येतो. परंतु सत्तेत आल्यानंतर नेमकं या समाजाला काय मिळतं हा तेवढाच प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे की ओबीसीच्या बजेटची ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्यावेळेस ओबीसीच्या एका व्यक्तीच्या हिश्श्याला 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये एवढंच बजेट दरवर्षी ओबीसीच्या हिश्श्याला येतं. आता जे काही मागच्या वेळेस महाराष्ट्र शासनाने बजेट स्थापन केलेलं होतं त्या बजेटमधले तर 360 कोटी रुपये हे गायब आहेत. अर्थातच ते एका समितीला काम करण्यासाठी देण्यात आलेले होते. एक समिती काम करते आहे आणि त्या समितीला काम दिलेलं होतं की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही दस्तावेज निजाम सरकारकडे आहेत किंवा हैदराबादकडे आहेत तर ते जाऊन तपासायचे आहेत आणि त्याला स्कॅन करून आणायचं आहे, एवढंच काम त्यांच्याकडे होतं. आणि त्या कमिटीला 360 कोटी रुपयाचं बजेट हे ओबीसीच्या बजेटमधून देण्यात आलेले आहे. त्याच्यामुळं याच्यावर ओबीसी मधला कुठलाही नेता एकही शब्द बोललेला नाही आहे. एससीच्या बजेटचं याच्यापेक्षा काही वेगळं नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीवरती जवळपास 199 लाख रुपये अर्थातच 200 कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत आणि ते सामाजिक कल्याण विभागाच्या बजेटमधून खर्च करण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्त आषाढी एकादशीला जे काही वारकऱ्यांच्या दिंड्या आल्या होत्या त्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये देण्यात आलेले आहेत. अशा 847 दिंड्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये आल्या होत्या, त्यातल्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये दिले गेलेले आहेत. अर्थातच हे बजेट जवळपास 1 कोटी 69 लाखाच्या पुढे आहे, म्हणजेच 2 कोटी रुपये SC STच्या बजेटमधले खर्च करण्यात आलेले आहेत. आणि म्हणून आपण जोपर्यंत सत्तेमध्ये जाणार नाही तोपर्यंत याला कुठेही आपण थांबवू शकणार नाही. आणि म्हणून सातत्याने आपण आपल्या सत्तेमधल्या हिश्श्याचा विचार केला पाहिजे, आपल्या सत्तेमधल्या वाट्याबद्दल बोललं पाहिजे, तो राजकीय पक्ष कोणताही असो. सध्या Rahul Gandhi असं म्हणत आहेत, वेगवेगळ्या भाषणामधून ते सांगत आहेत की जवळपास 90% समूह हा सत्तेच्या बाहेर आहे. एकच मिनिटाची त्यांची क्लिप आहे, ती आपण अगोदर बघूया.
हो क्या रहा है? गाड़ी का इंजन होता है ना, उसमें सिलेंडर होते हैं. मोटरसाइकिल में कभी एक सिलेंडर होता है, 2 सिलेंडर की होती है, ट्रक 8 सिलेंडर की, 10 सिलेंडर की होती है. हिंदुस्तान में मान लो, हिंदुस्तान के इंजन में 10 सिलेंडर है, काम सिर्फ एक सिलेंडर कर रहा है. मतलब 90% लोग बाहर बैठे हुए हैं और देख रहे हैं और उनके सिस्टम में कोई भागीदारी है, भागीदारी नहीं. उनके सिलेंडर में ना पेट्रोल मिलता है, ना मेंटेनेंस होती है, ना कोई चेकिंग होती है. एक सिलेंडर छोटा सा टक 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 चल रहा है. कह रहे हैं भैया दुनिया में, और कहते हैं भैया सुपर पावर बन जाएगा. कैसे सुपर पावर बन जाएगा? 90% लोग सिस्टम के बाहर बैठे हुए हैं, हुनर उनके हाथ में है, स्किल उनके हाथ में है, ज्ञान उनके हाथ में है, उनका कोई कनेक्शन ही नहीं है. तो इसीलिए हमने जाति जनगणना की
काँग्रेसला 75 वर्षानंतर हे सुचतंय की 90% समुदाय हा सत्तेच्या बाहेर आहे आणि त्याला आता आत आणायचा आहे. म्हणूनच ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने हे धोरण निश्चित केलेलं आहे की ज्या ज्या आपण नियुक्त्या करणार आहोत त्याच्यामध्ये 60% वाटा हा SC, ST आणि OBCचा असेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात देखील त्यांनी हे तत्व लागू केलेलं आहे, परंतु हे तत्व त्यांनी सत्तेमध्ये देखील वापरलं पाहिजे. अर्थातच ज्यावेळेस त्यांची सरकार महाराष्ट्रामध्ये येईल, देशामध्ये येईल, त्यावेळेस देखील त्यांनी 60% मंत्री हे SC, ST आणि OBCचे केले पाहिजे. तेव्हा कुठे आपण असं म्हणूया की काँग्रेसची नीतीमध्ये खऱ्या अर्थानं बदल झालेला आहे. Rahul Gandhi सातत्याने भारतीय संविधानाच्या गोष्टी करत आहेत, जातनिहाय जनगणनेच्या गोष्टी करत आहेत, ज्याची संख्या जास्त असेल त्यांना सत्तेमध्ये जास्त वाटा मिळाला पाहिजे असंही म्हणत आहेत.
आणि त्याच्यामुळं जातीनिहाय जनगणना आवश्यक आहे असं Rahul Gandhi वारंवार सांगत आहेत. परंतु जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर देखील त्यांनी हे निश्चित केलं पाहिजे की आपण नेमकं या जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर त्या समूहाला खरोखरच सत्तेमध्ये तेवढ्या टक्क्यामध्ये वाटा देणार आहोत का? अन्यथा जातीनिहाय जनगणनाचा आग्रह करायचा, पुन्हा मतदारांना काहीतरी आकर्षण दाखवायचं आणि सत्तेमध्ये येऊन बसल्यानंतर आपले जे काही ठरलेले लोक आहेत त्यांनाच मंत्री करायचं, असं Rahul Gandhi करू शकतात. काँग्रेसनं आतापर्यंत तेच केलेलं आहे. परंतु आता राहुल गांधींना असं वाटतंय की SC ST OBCचा हा वाटा 60% असला पाहिजे. आता हे विधानसभेचे तिकीट देताना मात्र लक्षात येईल की नेमकं SC ST OBCला खरोखरच Rahul Gandhi 60%चं तिकीट वाटप करणार आहेत का, किंवा त्यांच्या हिश्श्याला जर समजा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये जर 100 जागा आल्या तर त्यातले 60 उमेदवार हे त्यांचे SC ST OBC मधले असणं आवश्यक आहे. अन्यथा कुठेतरी प्रभारीच केलेला आहे, कुठल्या तरी पक्षाचा अध्यक्षच केलेला आहे एखाद्या राज्याचं, किंवा कुठल्या तरी राज्याच्या निवडणुकीमध्ये त्यांना सचिव म्हणूनच पाठवलेलं आहे, हे काही कामाचं नाही आहे. तर कामाचं काय आहे, तर येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमच्या हिश्श्याला जेवढ्या जागा येतील महाविकास आघाडीमध्ये त्या जागांमध्ये SC ST OBCच्या 60% लोकांना तुम्हाला प्रतिनिधित्व द्यावं लागेल. शिवाय ते निवडून आल्यानंतर ज्यावेळेस तुमचं मंत्रिमंडळ स्थापन होईल त्यावेळेस देखील तुमच्या मंत्रिमंडळामध्ये 60% SC ST OBC असणं गरजेचं आहे आणि त्यांच्याकडे महत्वाची खाते देखील असणं गरजेचं आहे. तेव्हा कुठे आपण समजूया की काँग्रेस SC ST OBCचा आता बरोबरीने विचार करायला लागलेला आहे. अन्यथा सत्तेमध्ये या वर्गाला कधीही वाटा दिला गेलेला नाही. तुम्ही केंद्रातले मंत्री काढून बघा किंवा राज्यामधले मंत्रिमंडळ काढून बघा, याच्यामध्ये काँग्रेसने कधीही 50% देखील वाटा दिलेला नाही. एखादा दोन ओबीसीचे, एखादा SCचा किंवा एखादा STचा एवढाच वाटा त्यांच्या हिश्श्याला आलेला आहे. 60% वाटा देणं ही काही साधी गोष्ट नाहीये आणि ते देत असताना राहुल गांधींची दमछाक देखील होऊ शकते, कारण प्रस्थापित आणि वारशानं आलेले जे लोक आहेत काँग्रेसमध्ये ते मोठ्या संख्येने आहेत आणि त्यांच्यामुळं त्यांना थांबवणं आणि त्यांच्या जागेवरती इतर समूहांना प्रतिनिधित्व देणं हे तेवढंच कठीण काम आहे. परंतु राहुल गांधींनी असा आशावाद व्यक्त केलेला आहे की आपण आता SC ST OBCला जवळपास 60% वाटा सत्तेमध्ये दिला पाहिजे. खरं तर येणाऱ्या विधानसभेमध्येच हे चित्र स्पष्ट होईल की खरोखरच काँग्रेसची भूमिका काँग्रेसने पूर्णत्वास नेलेली आहे का, किंवा काँग्रेस देखील फक्त गप्पाच मारत आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला हे लक्षात येईल, कारण महाविकास आघाडी किती टक्के SC ST OBCला प्रतिनिधित्व देणार आहे की ते किंवा काँग्रेसच्या हिश्श्यामध्ये असलेले जे काही उमेदवार आहेत, ज्या काही जागा आहेत त्याच्यामध्ये 60% हिस्सा SC ST OBCला देईल का, हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. तेव्हा राहुल गांधींच्या या निर्णयाचं किंवा ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या या निर्णयाचं आपण स्वागत तर करूयाच, परंतु बघूया की ते नेमकं भविष्यामध्ये खरोखरच त्यांच्या या तत्वाचं पालन करतात का. आपल्याला नेमकं काय वाटतं, काँग्रेस बदलली आहे का, का हा फक्त निवडणुकीचा अजेंडा आहे? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.